नाव मल्लीनाथ निलप्पा पटणे, बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी इथला बोरामणीचाच शेतकरी आहे. माझं आता हे 5 एकरचं पपईचं लागवड केलेलं आहे 20 डिसेंबरला. त्यावेळेस म्हणजे पाण्याचं पण कमतरता असताना सुद्धा आम्ही पाण्याची कसरत करून काय तर ड्रीप इरिगेशन करून त्यावेळेस एक 5,000 रोपं आणून त्यावेळेस 9 रुपये 10 रुपयाला आम्हाला पोच रोप दिलं. त्यावेळेस 50-60 हजार ते लागवडीचं एक मला 60-70 हजार आणि मशागत हे ते एक 60-70 हजार म्हणजे 2-1 लाख रुपये त्यावेळेस खर्च केलं. पुन्हा पपई हे झाडं सर्व जमले असताना खतं औषधं हे ते असं एक 2-2.5 लाख रुपये खर्च करून 4.5 ते 5 लाख रुपये खर्च केलेला आहे आतापर्यंत. हे मे महिन्यात असं पाऊस कधी झालेलं नव्हतं, एवढा अवकाळी आणि एवढं पाऊस रोज 15-16 दिवस झाले, आज रोजच पाऊस आहे. रोज असं ठेवल्यासारखंच एक दिवस सुद्धा औषध मारायला सुद्धा टाइम नाही किंवा काय करावं असं पाणी सुद्धा इतकं जमा होतंय की सकाळी का पाऊस पडला की संध्याकाळपर्यंत अजून पुन्हा संध्याकाळी आहेच. यामुळे इतकं झाडं सर्व पूर्ण पपई 5 एकरचं प्लॉट पूर्ण नाश झालेलं आहे माझं. आणि माझं साधारण नाही म्हणलं तर एक 20 ते 25 लाखाचं उत्पन्न मिळायचं. आणि दर तर आता सध्या नाही आहे, दर काय पुढे राहील ते राहील तो विषय बाजूला दरचं, पण माल तयार करणं हे महत्वाचं होतं. आम्ही माल तयार करायच्या दृष्टिकोनाने इतकं चांगलं व्यवस्था केलं होतं, एक लहान लेकराला जपल्यासारखं याला जपून याचं काम केलं होतं. पण आता ते काय म्हणावं तसं हातात आलेलं माझं पीक गेलेलं आहे. खूप खूप माझं नुकसान झालं आहे. आता 5 एकरचं नाही म्हणता 20-25 लाखाचं माझं नुकसान झालेलं आहे. खरंच तर 5 लाख गेलंच, पण आता हे उत्पन्नाचे तर काहीच नाही आहे. सरकारने याकडे थोडं लक्ष द्यावं, शेतकऱ्यांना थोडं मदत करावं, काय तर म्हणजे जेणेकरून बाबा अपेक्षा काय आम्ही जास्त करत नाही, म्हणजे बाबा उत्पन्न नुकसान झालेलं आहे हे दिसायला आहे, पूर्ण महाराष्ट्रातच आहे हे पाऊस. त्यामुळे शेतकरी थोडं म्हणजे शेतकऱ्यांना मदत काय तर करता येईल हे सरकारनं थोडं लक्ष द्यावं.